नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सर्वप्रथम सगळे पत्रकार बांधवांना व्हॉइस ऑफ मीडिया तर्फे हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहे. आणि 6 जानेवारी दर्पण दिन आपण साजरा करतो आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे 1832मध्ये दर्पण नावाचा त्यांनी पेपर सुरू केला होता. त्यानिमित्त सर्व पत्रकार आणि संपादक हा उत्सव साजरा करत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात दर्पण दिन हा साजरा होत असतो. मराठी पत्रकार चे जनक मानले जाणारे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही नूर हॉस्पिटल बायजीपुरा येथे आम्ही आरोग्य शिबिर तपासणीचा कार्यक्रम घेण्यात हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. सर्व पत्रकार बांधव आणि त्यांच्या परिवारासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तरी सर्व पत्रकार बंधूंना आम्ही आवाहन करतो की या शिबिराचा लाभ घ्यावं आणि जास्तीत जास्त संख्येने, कारण पत्रकार म्हणजे तो दिवसभर भागमदौड करतो, आपल्या जीवाची पर्वा न करता आणि बातम्या घेतो, बातम्याचे संकलन करतो, तरी ते आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. आमच्यासोबत डॉक्टर शकील नूर हॉस्पिटलचे आहे, तसेच आमचे महाराष्ट्र सदस्य व्हॉइस ऑफ मीडियाचे शफीकभाई, सुजित ताजने सर, गणेश पवार, शेख रफीक आणि बबन सोनवणे, संजय हिंगोलीकर, आणखीन आमचे बरेच पत्रकार आमच्या जिल्ह्यात जुळलेले आहेत. तसे अजमत खां पठाण, दैनिक शब्दमत यांचे पण आभार व्यक्त करतो, कारण ते आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. आणि तसेच आम्हाला महानगरपालिका तर्फे आम्हाला सर्व आरोग्य अधिकारी आणि त्यांची टीम पाठवलेली आहे, त्यांच्या पण आम्ही धन्यवाद करतो आणि औषध पण त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे मग आम्हाला. म्हणून आम्ही दर्पण दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांनी यावं आणि लाभ घ्यावं अशी मी विनंती करतो.
पत्रकार दिन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त, जे पत्रकारिताचे जनक आहेत, त्यांनी 1832मध्ये प्रथम पेपर काढला होता. या दर्पण दिनानिमित्त आज व्हॉइस ऑफ मीडिया यांच्या अंतर्गत यांनी आयोजित केलेल्या नूर हॉस्पिटल येथे सर्व पत्रकार बांधवांचे व त्यांच्या परिवारांचे आरोग्याचं हित असावं. या या संदर्भामध्ये आपण आज आरोग्य शिबिर नूर हॉस्पिटल येथे आयोजित केलेले आहे. सर्व पत्रकार बांधवांनी व त्यांच्या परिवारांनी याचा खूप लाभ घ्यावा, लाभ घेतला आणि यापुढेही लाभ घेत राहावा यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत. पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ आहे. ते रात्रंदिवस अहोरात्र समाजामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि विविध क्षेत्रामध्ये पत्रकारांचे उल्लेखनीय कार्य आहे. पत्रकार हा जगला पाहिजे, पत्रकार यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, यासाठी आमचे व्हॉइस ऑफ मीडियातर्फे असे कार्यक्रम पुढेही घेत राहू आणि आरोग्याचे हित, त्यांचे आरोग्याचं आम्ही पालन करू यासाठी प्रयत्न करू. ते चांगले स्वस्थ राहावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. जय हिंद.
आज किती पत्रकारांची तपासणी झाली?
150 पत्रकार आज जवळजवळ आले. आज 150च्या आसपास पत्रकारांनी याचा लाभ घेतला आणि याहीपेक्षा आम्ही जास्त अवेअरनेस करू की पत्रकार स्वस्थ राहावेत यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपलं नाव?
डॉक्टर शेख शकील, सदस्य, महाराष्ट्र मीडिया, व्हॉइस ऑफ मीडिया आणि डायरेक्टर ऑफ नूर हॉस्पिटल.